गावातला आठवडी बाजार आणि त्याचा निरीक्षण, त्याचा अभ्यास असा एक प्रकल्पाचा विषय होऊ शकतो. त्याचा संबंध आपल्या जैवविविधतेशी आहे किंवा वेगवेगळ्या आपत्ती व्यवस्थापनाशी पण त्याचा संबंध आपल्याला जोडता येऊ शकेल. अनेक गावात दररोज बाजार भरतो, पण काही गावं अशी आहेत की त्याच्यामध्ये आठवडा बाजार भरतो. त्याचा प्रकल्प आपल्याला करता येतो. एका महिन्यामध्ये किंवा जवळजवळ त्या ह्याच्यामध्ये सहा महिन्याचा अभ्यास तुम्हाला करता येऊ शकेल किंवा इतर काही बाबी तुम्हाला त्याच्यामध्ये पाहता येऊ शकेल. तिथे जाऊन व्यापाऱ्यांच्याकडनं माहिती गोळा करता येईल. गटानं हा प्रकल्प केला तर अत्यंत दर्जेदार पण होऊ शकतो. तर आपल्याला या प्रकल्पामध्ये कोणत्या गावातला आपण बाजाराचा अभ्यास करणार आहोत ते नोंदवा. किती गावातून लोक खरेदीला येतात याचा एक अंदाज बांधा. व्यापारी कुठून कुठून येतात, तिथे कोणकोणते व्यापारी असतात, खाद्यपदार्थ आहेत, शेतीच्या वस्तू आहेत, सौंदर्य प्रसाधनं, भाज्या, फळे, कपडे, सीझनल वस्तू, चप्पल्स, धान्य, कडधान्य विकणारे असतात, मसाला विकणारे असतात. याचं वर्गीकरण करा. संख्या कोणाची जास्त आहे हे पहा. बाजारात मासळी, सुकट, कोंबड्या, बकरी विकायला येतात का, याचाही एक माहिती आपल्याला त्याच्यामध्ये घेता येईल. जैवविविधतेच्या संदर्भात हा भाग आपल्याला पाहता येऊ शकतो. कोणकोणता शेतीमाल शेजारच्या खेड्यातून येतो, शेती उद्योगामधनं कोणकोणता माल येतो आणि बाजारात देशी भाजीपाला, फळे जास्त येतात की संकरित भाजीपाला आणि फळे जास्त येतात हे आपल्याला पाहता येऊ शकेल. एक दोन एका महिन्यातल्या चार बाजारांचा अभ्यास केला आणि ती निरीक्षणं नोंदवली आपल्या वहीमध्ये तर त्याची तुलना चांगली करता येऊ शकेल. भाजीपाला व अन्य शेतीमाल लोक कुठे आसपास धुतात का, ते पाणी चांगलं असतं का, हे आपल्याला नोंदवता येऊ शकेल. कोणकोणता शेतीमाल खेड्यातून शहरात आणि पुन्हा शहरातून खेड्यात येतो. बघा मी काय म्हणतोय, शेतीमाल खेड्यातनं शहरात आला आणि शहरातनं पुन्हा खेड्यात आलेला आहे, असं कोणत्या मालाबद्दल आपल्याला दिसतं? हॉटेल्स आणि फास्ट फूडची दुकानं त्या बाजारामध्ये असतात का? तर आठवडी बाजारामध्ये औषधे आणि चष्मे विकणारे पण येतात का? विविध दुरुस्ती करून देणारे बाजारामध्ये असतात का? नाशवंत बाबी व्यापारी जे आहेत, नाशवंत बाबी असणारे व्यापारी पुन्हा तो माल नेतात का संपूर्ण जातात? खेळणी लहान मुलासाठी विशेषतः कोणत्या वस्तूंचा व्यापार त्या मुलांसाठीच्या वस्तूमध्ये होतो? प्रत्येक वेळी सारखाच माल आणणारे व्यापारी आहेत का, त्याची तुलना करा. दोन किंवा चार आठवडी बाजारला भेट दिला तर जास्त चांगली माहिती गोळा होते आणि त्यांची बसण्याची ठिकाणं साधारण तिथंच असतात. पिण्याच्या पाण्याची, शौचालयाची, स्वच्छतागृहाची व्यवस्था त्या बाजारपेठेमध्ये आहे का? बाजारा दिवशी होणारा कचरा किती असतो, तो कधी काढतात आणि त्याचे काय करतात? न कुजणारा कचरा आणि वेष्टनाचे नंतर काय होते? ग्रामपंचायत किंवा नगरपालिका व्यापाऱ्याकडून काही शुल्क घेतात का?
ही माहिती तुम्ही मिळवा. दळणवळणाची सोय बाजारादिवशी कशी असते? एस टी असेल, वडाप, जीप, दुचाकी, रिक्षा पार्किंगची व्यवस्था केलेली असते का? आपत्ती व्यवस्थापनासंबंधात आहे. प्रत्येक वेळी सारखाच माल आणणारे व्यापारी किती आहेत? दोन चार आठवडी बाजारला भेट दिल्यास ही तुम्हाला मुद्दामून सांगतोय की एकच व्यापारी अनेक प्रकारचे माल आणतो का, ठराविक व्यापारी ठराविक माल असतात, कांदा बटाटावाला असला तर तो तोच आणतो का, अशी टक्केवारी एक तुम्हाला माहीत असली पाहिजे. बाजारतळावर सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनाची व्यवस्था केलेली असते काय? त्याचबरोबर तुम्हाला बाजारासंबंधात पडलेले प्रश्न तुमच्या प्रकल्पामध्ये समाविष्ट करा. या प्रकल्पामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोंदी ठेवणे, वर्गीकरण करणे, तालिकाकरण करणे आणि सांख्यिकीकरणाची प्रक्रिया करणे ही कौशल्य तुमच्याकडनं अपेक्षित आहेत. नुसता बाजार बघणे, बाजारामध्ये फिरणे हा उद्देश नाही, तर ह्या सगळ्या बाबी तुम्हाला कौशल्यात्मक प्रकल्पातून आल्या पाहिजेत आणि त्याची नोंद तुमच्या प्रकल्पामध्ये असली पाहिजे.